श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता वावरातले रोज कामं चालू आहेत. कधी सीताफळं तोडायचे तर कधी फुलं तोडायचे. आता सध्या कोथिंबीर पण काढायचं काम चाललेलं आहे. आणि आज एक सकाळी आमची इथं घटना घडली की बरं झालं की रात्री कोणाला काहीच नाही झालं. आणि सकाळ सकाळ आम्ही हा साप पाहिला, ते पण आमच्या घरातल्या भिंतीला होता. ज्यावेळेस सकाळी उठलो आणि 7 वाजता लाईट बंद केली त्यावेळेस पाहिलं, बंद केली आणि हालचाल झाली ह्या सापाची, नाही तर तो शांत असन काय माहिती नाही. मग पाहिलं आम्ही गडबडलो सगळे आणि घरातील सगळं सामान मधी घेतलं. म्हटलं जर का पडला बिडला तर मग घरात सापडणार नाही आणि सापटीत जाऊन बसन. मग शेजाऱ्यांकडून आम्ही पकड आणली आणि पकडीने धरायचा प्रयत्न केला, कारण की आम्ही शक्यतो साप मारत नाही. आमच्या घराच्या बाजूला सगळं फारिस्ट आहे. खंडोबाची कृपा आणि स्वामींची कृपा, त्यामुळे कोणालाच इजा झालेली नाही. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.